MAREGAON WARTA.
वडिलांच्या शेवटच्या सेवस्थेला निसर्ग रडला, पण लेकराने मात्र पाठ फिरवली. जगण्याच्या शेवटच्या टप्प्यात ज्यांच्या खांद्यावर आधाराची अपेक्षा होती, त्याच खांद्याने दूर सारले. तोंडाच्या कर्करोगाने होरपळणारे मधू लालू जाधव, वयवर्ष 71, राहणार डेहणी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची कहाणी मानवतेला अंतर्मुख करणारी ठरते. मुलाने घरात न ठेवता गाडीत बसवून वर्ध्याकडे रवाना केलेले जाधव आजोबा असह्य वेदना सहन न होऊन यवतमाळमध्ये उतरले. उपचाराच्या आशेऐवजी त्यांना मिळाला तो फक्त शहा हॉस्पिटल समोरच्या ढकलठेल्याचा आसरा. 2 रात्री त्यांनी तेथेच व्यतीत केल्या. नशिबाची कठोर परीक्षा इतकी भयानक होती की त्यांच्या मुखातून अळ्या पडत होत्या. असह्य दुर्गंध सभोवती पसरला होता. नंददीप फाउंडेशनची धावपळ. ही माहिती मिळताच नंददीप फाउंडेशनचे संदीप शिंदे व सेवेकरी घटनास्थळी धावले. तातडीने त्यांना वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात दाखल करून जखमा स्वच्छ करण्यात आल्या. पुढील उपचारासाठी फाउंडेशन सज्ज होत असतानाच नियतीने वेगळा निर्णय घेतला. 26 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता मधू जाधव यांची प्राणज्योत मालवली. लेकराकडून नकार, गावकऱ्यांकडून आधार. जगण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जाधव आजोबा भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होते. मिळालेली भिक्षा ते आपल्या मुलाला नेऊन देत राहिले, परंतु शेवटच्या क्षणी त्या मुलानेच मला काही देणे घेणे नाही असे म्हणत नाते तोडले. या वेदनादायी प्रसंगात गावकऱ्यांनी मात्र मानवतेचे कर्तव्य पार पाडले. उपचारासाठी त्यांनी आजोबांना चांदीचे कडे दिले. शेवटचा सन्मान मात्र नंददीप फाउंडेशननेच दिला. त्यांच्या अंत्यसंस्काराची संपूर्ण जबाबदारी फाउंडेशनने स्वीकारली. अंत्यसंस्कारासाठी समाजाची साथ. सेवेकरी निशांत सायरे, कार्तिक भेंडे, स्वप्नील सावळे, कृष्णा मुळे तसेच गावकरी श्याम जाधव, शुभम जाधव, आशिष जाधव, ज्ञानेश्वर पवार, निजाम शेख, आतिक शेख यांनी एक दिलाने पुढाकार घेतला. मानवतेचे पुनरुज्जीवन. ही घटना केवळ एका वडिलांच्या दुःखाची नाही, तर समाजात अजूनही जिवंत असलेल्या संवेदनशीलतेची साक्ष आहे. एकीकडे कलावंत आपल्या मायेचा वर्षाव करतात, तर दुसरीकडे नंददीप फाउंडेशन बेघर व उपेक्षित जीवाला शेवटच्या प्रवासातही सन्मान देते. नंददीप फाउंडेशन ही फक्त संस्था नाही, तर आपल्या सर्वांचा विश्वास आहे. नंदिनी व संदीप शिंदे यांच्या या सेवाज्ञानाला मानवतेचा खरा सलाम.